जर आता आपल्या पोटाचा घेर खूप जास्त वाढलेला आहे तर तो तसाच नाही ठेवायचा, आपल्याला तो कमी करायचा आहे. कारण की होतं काय, जेवढा घेर वाढतो तेवढ्या जास्त बिमाऱ्या आपल्याला चालू होतात. तर त्या बिमाऱ्या येऊ नये त्याच्यासाठी थोडीफार आपल्याला प्रॅक्टिसही करावं लागत असते की आपलं पोट आहे ती कमी होण्यासाठी आणि पूर्ण शरीराची चरबी पण आपली कमी होणार आहे. अशा काही प्रॅक्टिस मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, खूप सोप्या आहेत आणि सहज कोणीही करू शकतं. तुम्ही कधीही करू शकता. जेवण झाल्यावरती 2 तासांनी, जेवणाच्या अगोदर 1-1.5 तासांनी अगोदर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. खाली पोटाने जर केला जास्त फायदा भेटणार आहे. आपल्याला करायचं भिंतीच्या सहाऱ्याने आपण झोपल्या झोपल्या भिंतीला टच होऊन आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत, ही प्रॅक्टिस करायची, खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला. फक्त भिंतीमध्ये आपल्याला भिंतीच्या जवळ आपल्याला झोपायचं आहे. जर तुम्ही आता झोपलेला आहात आणि बाजूला भिंत आहे, तुम्हाला आता उठायचं आहे, तर तुम्ही त्या टायमाला पण ह्या एक्सरसाइज करू शकता, ही प्रॅक्टिस करू शकता. याच्याने आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होणार आहे आणि पोटाचा घेर आपल्याला लवकरात लवकर कमी होणार आहे, आपल्या मांड्यांची साईज पण कमी होणार आहे. ही प्रॅक्टिस आपल्याला एक कंटिन्यू करायची आहे, याच्यामध्ये ब्रेक घ्यायचा नाही आहे. जर तुमच्याकडनं दुसऱ्या एक्सरसाइज हार्ड हार्ड होत नाही तर ह्या तर एवढ्या करू शकता आणि पोटाचा घेर कमी करू शकता. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी भिंतीच्या बाजूला कॅमेरा सेट केलेला आहे. आता करायचं काय, आपल्याला सर्वप्रथम जवळ आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हळूच इथे झोपायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी आलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपली बॉडी आहे ना सकाळी सकाळी किंवा अशी जेव्हा आपण काय प्रॅक्टिस करायला घेतलं तेव्हा आपल्याकडनं होत नाही, खूप जास्त आपल्या बॉडीला ती बॉडी अशी कडक झालेली असते ना, त्याच्यासाठी आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. पहिले एक्सरसाइज प्रॅक्टिस करायची आहे, त्याच्या अगोदर आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. नॉर्मलमध्ये असं आपल्याला झोपायचंय आणि पाय असे भिंतीला लावायचे आणि हा पाय आहेत ना आपले पूर्ण खेचायचे, पूर्ण खेचायचे. याच्याने होणार काय, पूर्ण ब्लड सर्क्युलेशन आहे ना आपलं पूर्ण बॉडीचं एकदम फास्ट होणार आहे. आणि जेव्हा आपल्याला असं प्रॅक्टिस भेटलेली आहे तेव्हा आपल्याला आपली बॉडी आहे ना, स्थूलता आपल्या बॉडीत अशी निर्माण होते. तर अशा पद्धतीने मी 5 वेळेस 5 सेकंदासाठी करते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 2 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं पण करू शकता, जर तुम्हाला याच्यामध्ये खूप आराम वाटतोय तर. याच्याने होतंय काय माहिती, आपल्या जर पोट्यांमध्ये मुंग्या येतात ना, पाय दुखतात ना, ते पण आपले कमी होतात. 1 2 3 4 5 आणि रिलॅक्स व्हायचं अशा पद्धतीने. पाय आता नॉर्मल केलेले, ढिले केलेले आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी करायचं काय, पूर्ण भिंतीला आपले इथपासून ते आपले टाकेपर्यंत भिंतीला पाय टच आहे. आता करायचं काय, हात आपण असे पण ठेवू शकतो, असे पण ठेवू शकतो. आता मी अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. करायचं हळूच आपल्याला आपला हिप्स उचलायचा आहे आणि मोठा श्वास घ्यायचा आहे. पोट आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. हिप्स उचललेला आहे, पोट आतमध्ये घेतलेलं आहे, मोठा नाकाने श्वास घेतलेला आहे. 1, 2, 3. श्वास घेणे आणि श्वास सोडणे जास्त लक्षात ठेवायचं, जास्त फायदा भेटतो. आपल्या बॉडीला ना होल्ड करायचं, लगेच आपण खाली नाही यायचं, आरामात करायचं, होल्ड करून यायचं. वरती आपण हिप्स उचललेले आहेत आपले, तर आपण इथे होल्ड करायचं आहे अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5 आणि तोंडाने श्वास सोडत खाली यायचं हळूच. 6, 7, 8, 9. टोंगळी वाकू द्यायची नाही अजिबातच. 10 वेळेस करून दाखवलेलं आहे. मी जरी फास्ट दाखवलं असेल, व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला आरामातच करायचं आहे. 5 मिनिटाचा वरती गेल्यावर होल्ड करायचा आहे 5 सेकंदाचा आणि त्याच्यानंतर श्वास सोडत आपल्याला खाली यायचं आहे. आता करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपण असे पाय थोडंसं पाठीमागे आलेली आहे, पाय आपले असे ठेवलेले आहेत आपण अशा पद्धतीने. पहिले एकदम स्ट्रेटमध्ये होते, आता आपल्याला थोडेसे आपले पाय अशा पद्धतीने वाकवायचे, इतके वाकवायचे की आपले हात असे इथे आले पाहिजे. आता अशा पद्धतीने परत आपल्याला होल्ड करायचं आहे. नाकाने श्वास घेतलेला आहे, हात तुम्ही इथे पण ठेवू शकता किंवा इथे पण ठेवू शकता, जसं कम्फर्टेबल वाटतं तसं करायचं आहे. आता इथे आल्यावर परत आपल्याला 5 मिनिटासाठी, सॉरी 5 सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. नाकाने श्वास घेतलेला होता, इथे येऊन होल्ड करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. रिलीज, खाली व्हायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलीज. इनहेल एक्सेलचं लक्षात ठेवायचंय. 1, 2, 3, 4, 5. तुम्ही जेव्हा कराल तुम्हाला जाणीव होणार आहे. इथे पण आपल्या पेन होतोय आणि आपल्या पोटावरती एवढा दाब निर्माण होतोय खूप जास्त. परत 5, 6, 7, 9, 8, 9, 10 आणि रिलीज व्हायचं. जर तुमचे पाय गळून आले असतील तुम्ही अशी जमिनीवरती येऊन पाय इथे खाली ठेवू शकता. 2 सेकंदासाठी, 5 सेकंदासाठी एक रिलीज होऊ शकता, आराम करू शकता. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी परत आपण पाय आपले वरती नेलेले आहेत. पायामध्ये पाय चिपकलेले होते आता दोन्ही एक्सरसाइजला. आता थोडंसं पायामध्ये अंतर ठेवायचं अशा पद्धतीने. आता हळूच आपल्याला करायचं काय, असं आपण यायचं. जर तुमच्या मानेला त्रास आहे, तुमची मान दुखते, तर तुम्ही असं नाही करायचं. ज्यांना मानेचं काय तकलीफ नाही ते असे करू शकतात. अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. आता इतकं पण करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जी एक्सरसाइज सोपी वाटते ना ती एक्सरसाइज आपल्याला त्याचे राऊंड जास्त करायची, आणि जी जरा जास्तच कठीण वाटते, त्यातून जास्त पेन होतोय आपल्याला, तर त्याचे 2 राऊंड करू शकता 10-10चे. आणि ही एक्सरसाइज सोपी आहे तर याचे 20-20चे आपल्याला 2 राऊंड करायचे आहेत. असे हात ठेवू शकता, असे पण हात ठेवू शकता किंवा असे पण ठेवू शकता. अशा पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलीज व्हायचं आहे परत. आता नेक्स्ट एक्सरसाइज. पायामध्ये थोडंसं अंतर, इतकं अंतर ठेवायचं आहे. आपल्या खांद्यापासून थोडीशी पाय आपली बाजूला करायची अशा पद्धतीने. पाहिजे तर तुम्ही अजून भिंतीजवळ येऊ शकता. असं आपण आलेलो आहे. आता हात आपले वरती गेलेले आहेत, असे हात करून घ्यायचे वरती गेल्यावरती आणि मोठा नाकाने श्वास घ्यायचा. एक इथे जाऊन आपण आपल्या भिंतीला बोट आपले टच करायचे, आपले हात टच करायचे अशा पद्धतीने. जेव्हा तुम्ही हे करणार इतका जास्त पोटावरती दाब निर्माण होतो, तुम्हाला खरंच ही एक्सरसाइज खूप जास्त आवडणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलीज व्हायचं. 10 काउंट केलेले आहेत, रिलीज व्हायचं. पाय जवळ घ्यायचे, मोठा श्वास घ्यायचा, आरामात परत अशा पद्धतीने यायचं. आता परत इथे या पद्धतीने आलेलो आहे आपण. परत आपल्याला पायामध्ये गॅप आणि परत अशा पद्धतीने एक, थोडीशी पाय वरती ठेवायची अशा पद्धतीने आणि थोडीशी एवढं अंतर ठेवलेलं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथे पण आपल्याला नाकाने श्वास घ्यायचा आहे. जेव्हा आपण इथे गेलो, इथे आलं तेव्हा आपल्याला तोंडाने श्वास सोडायचा. हे जास्त लक्षात ठेवायचं, पोटावरती जास्त दाब निर्माण होतो दोन्ही पण पोटावरती आपल्या. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. आता त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने आलोय, असे पाय ठेवलेले आहेत, अशा पद्धतीने ठेवू शकता. अशा पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलीज व्हायचं. ह्या साईडला मी करून दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने जर आहात तर असं पण पाय ठेवू शकता आणि इथे असं टच करून असं पाठीमागे जायचा प्रयत्न करायचा. मोठा श्वास घे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूपच जास्त फायदा भेटतो आपल्या पोटाला. एवढ्याच प्रॅक्टिस जर आपण कंटिन्यू केलेल्या आहेत ना, खूप जास्त लवकरात लवकर पोट आपलं कमी होतं. थोडंसं डाएटवरती पण लक्ष द्यायचं, साखरेचे पदार्थ थोडे कमी खायचे, लवकरात लवकर आपला पोटाचा फॅट आहे ना तो कमी होतो. नक्कीच करायचे आहेत. सकाळी उठता उठता पण करू शकता, एनी टाईम कधी पण करू शकता, जसं मी सांगितलं. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि स्क्रीनवरती तुम्हाला मध्ये मध्ये एक नंबर दिसत असेल व्हॉट्सअपचा, त्याच्यावरती तुम्ही मला जॉईन होऊ शकता. जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, छान एक योगा करायचा आहे आणि छान आपलं शरीर संतुलित आणि निरोगी ठेवायचं आहे, फॅट कमी करायचं आहे, त्याच्यासाठी मी माझे ऑनलाईन क्लास चालू आहेत. तर तारीख तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉल करून मला तुमचा नंबर, तुमचा ॲड्रेस, तुमचं नाव सगळं डिटेल देऊ शकता आणि मी तुम्हाला तसं सगळं डिटेल्स सांगेल. तर ते पण करायचं आहे. जर तुम्हाला यूट्यूबवरती बघून करायचं तर अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आणि ऑनलाईन क्लासचं टायमिंग सगळं काही मी तुम्हाला डिटेल व्हॉट्सअपवरती सेंड करेन. तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, स्क्रीनवरती नंबर आहे, मध्ये मध्ये दिलेला आहे, तर नक्कीच फॉलो करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.